एक दोन ते
इकडे पुढे बघा सर, पुढे.
महायुतीच्या.
पराभव होताना इथे बघायला मिळत आहे, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
निश्चितच अं, हा महायुतीचा तसा बघितला तर तिसरा विजय आहे. गोंदिया बँक असणार, भंडारा बँक असणार आणि त्यानंतर आता दूध संघ, आणि इथे महायुतीचा तिसरा विजय आज झालेला आहे. फार आनंदी आहे आणि आमचे सगळ्या कार्यकर्ते, महायुतीचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व आमचे दूध संघाचे सगळे संचालक असतील, दूध संघाचे सर्व सदस्य असतील, सगळ्यांचा हा विजय आहे. निश्चितच पुढचे पाच वर्ष चांगल्या रीत्या हा दूध संघ चालून जो डबघाईस गेलेला जो दूध संघ आहे तो कुठेतरी पुढे नेण्याचं काम आता आमचे नवीन अध्यक्ष विलासभाऊ काटेखाये करतील आणि या जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे चांगले दिन आजपासून सुरू झाले.